शहराच्या मध्यवर्ती आणि नेहमीच गजबजलेल्या गांधी चौकात आज महानगरपालिकेने अतिक्रमण विरोधात मोठी कारवाई केली. अनेक दिवसांपासून रस्त्यावर फेरीवाले आणि अनधिकृत शेड्समुळे निर्माण झालेला वाहतुकीचा अडथळा अखेर हटवण्यात यश आले. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत मनपाच्या अतिक्रमण विरोधी पथकाने पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या साहाय्याने अतिक्रमण हटवले. काही विक्रेत्यांनी पूर्वसूचनेनुसार आपले साहित्य स्वतः हलवले. या कारवाईनंतर गांधी चौकातील रस्ते मोकळे झाले असून पादचाऱ्यांसाठीही जागा उपलब्ध झाली आहे. नागरिकांनी मनपाच्या या पावलाचे स्वागत केले आहे. दरम्यान काही लहान विक्रेत्यांनी आपल्या उपजीविकेवर गदा आल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. मात्र कायदा सर्वांना सारखा असल्याचे मत बहुतेक नागरिकांनी व्यक्त केले आहे. गांधी चौक अतिक्रमणमुक्त झाल्यानंतर शहरातील वाहतूक व्यवस्थेत खरोखरच फरक पडतो का, हे येत्या काळात दिसून येईल. मेन हॉस्पिटलचे समोरचे अतिक्रमण काढल्यानंतर शहरात अतिक्रमण विरोधी कारवाईत भेदभाव दिसत होता. आज अखेर गांधी चौकातील अतिक्रमण काढण्यात आले. गांधी रोडवर अतिक्रमण नियमित होत असताना केवळ आजच्या कारवाईने काही साध्य होईल असा विश्वास लोकांना वाटत नाही.